Audio Jungle. आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. मंद्रूपच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्ष कटिबद्ध असून येणाऱ्या काळात विकास कामांना गती देण्यात येईल, असं प्रतिपादन मंद्रूप पंचायत समिती गणातील भाजप उमेदवार मळसिध्द मुगळे यांनी केलंय. मंद्रूप पंचायत समिती गणातील उमेदवार मळसिध्द मुगळे तसेच मंद्रूप जिल्हा परिषद गटातील उमेदवार सोनाली कडते यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या होम टू होम प्रचारादरम्यान ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी भाजपचे प्रशांत कडते यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यानं भाजपच्या विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मी पंचायत समितीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मळसिध्द शिवानंद मुगळे आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दोन हजार सतरा दोन हजार बावीस यावेळी ज्या या या पाच वर्षामध्ये या पंचवार्षिक कार्यकाळामध्ये आमच्याकडे ग्रामपंचायत होतं. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही गावामध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेतून पण जवळजवळ तेरा कोटीची योजना या ठिकाणी पूर्ण केलेली होती. गावामध्ये तलावासाठी मोठ्या प्रमाणात पाणी या व या दृष्टिकोनातून कॅनलद्वारे पाणी आम्ही सीतामाई तलावामध्ये आणलेलं होतं. गावामध्ये साधारण बत्तीस किलोमीटर अंतर्गत गटारी केलेल्या होत्या आणि अंतर्गत गटारी करण्याच्या मध्ये गावामध्ये पहिल्यांदा जो प्रयोग झाला तो प्रयोग माझ्या माध्यमातून झाला होता. गावात भौतिक सुविधेबरोबर शैक्षणिक सुविधा असेल, क्रीडा सु क्रीडा क्रीडा क्षेत्रातील सुविधा असेल, या वेगवेगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर आपण कौशल्य विकासासाठी पहिल्यांदाच मंद्रुपमध्ये महिलांसाठी गारमेंट्स काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता आणि वेगवेगळी कामं आपण त्या पाच वर्षामध्ये केलो होतो. परंतु मागच्या दोन हजार बावीसच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचा जो पराभव झाला त्यानंतर आज तीन वर्ष झाले विरोधकाकडून पूर्ण झालेलं काम देखील म्हणजे पाणी पुरवठ्याचं पूर्ण झालेलं काम देखील सुरुवात करता येईना. वेगवेगळ्या तारखा देतात. आज जवळजवळ गावामध्ये वीस दिवस झालं पाणी नाही आहे. लोकांमध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे. आम्ही ज्यावेळी प्रचाराला जातो लोक पाणी आम्हाला विचारतात, कारण त्यांना माहीतच नसते की पाणी पुरवठ्याचं काम कुठल्या स्तरावरून होत असते. म्हणून विरोधक आज सुस्तावलेले आहेत आणि विरोधकाच्या माध्यमातून जी कामं आज चालू आहेत ही सगळी कामं आज माझी वसुंधराचं काम असेल, घनकचरा व्यवस्थापनचं जे काम असेल, ही सगळी सगळी कामं आम्ही ज्यावेळी केलेले होते तेच कामं प्रस्तावित आहेत आणि तीच कामं आज ते पूर्ण करतायत.
तुमच्या मंद्रुपला एम I D C मंजूर झालेली त्या काही स्थानिकांनी माघारी पाठवले, आता तुमचं काय त्याच्यावर?
नाही, माघारी पाठवला असं काय प्रकार झाला नाही आहे. डिमार्केशनमध्ये काही चुका होते, ते चुका झाल्यामुळं ती रद्द झालेली आहे. पर पुन्हा मंद्रुपमध्ये असेल अथवा मंद्रुपच्या आसपासच्या भागामध्ये असेल एम I D C करण्याचा मानस आहे, भविष्यामध्ये होऊ शकते, ते काय प्रॉब्लेम नाही.
जनतेमधून तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
जनतेमधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, कारण अ, जनतेला एक नवीन व्हिजन असलेला युवक आज राजकारणामध्ये पाहिजेल आहे. लोक उत्स्फूर्तपणाने आमच्या पाठीशी लागलेले आहेत. आम्ही मी व्यक्तिगत स्तरावरून ज्ञानयोगी प्रतिष्ठानच्या माध्यमातून खूप मोठी कामं सामाजिक स्तरावरती उभे केलेले आहेत. त्याच्यामध्ये सामुदायिक विवाह असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील. आणि आज आपण बघतो की ज्यावेळी महापूर आलेलं होतं तर त्यावेळी आम्ही दहा दिवस संपूर्ण लोकांना जेवण असेल, त्यांची व्यवस्था असेल, खूप काही आम्ही सामाजिक काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून उभं केल्यामुळं मोठ्या प्रमाणात लोकांचं प्रेम आमच्यावर आहे आणि आम्हाला संधी आजपर्यंत मिळालेला नाहीये. त्यामुळं लोक आज ठरवून बसलेले आहेत की यांना संधी दिला तर विकास होऊ शकतोय, कारण लोकांच्या डोक्यामध्ये दोन हजार सतरा दोन हजार बावीसचं काम आहे. त्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जे आज राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन चाललेले आहेत, त्यांच्यावरती जनतेचं प्रचंड प्रेम आहे. त्यामुळं जनता निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील.
इथून कुजबूज चालू आहे, बापू तुमच्या प्रचाराला येत नाहीत.
आणि एक
ते विरोधकाकडून पेरलं चाललेलं आहे. कुठल्याही प्रकारचा असा विरोध बापूंकडून मला नाही आहे. आणि आम्ही आम्ही बापूंशी चर्चा केल्यानं बापू सांगितले की तुम्ही होम टू होम प्रचार करा, लोकांना भारतीय जनता पार्टीची केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही घरोघरी पोहोचा. त्यामुळं विरोधक आज विरोधकाकडे सांगण्यासाठी काहीच नाही आहे. विरोधक सांगतायत की ते बापू विरोध करतात. बापू जर विरोध करत असेल तर माझ्याकडे कमळ चिन्ह नसलं असतं. माझ्याजवळ आज कमळ चिन्ह आहे. भारतीय जनता पार्टी खंबीरपणानं माझ्या पाठीशी आहे. कोण कोणाला विरोध करायचा प्रश्नच येत.
एकंदरीत सध्या गेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सीना नदी महापूर आला होता, मग तेव्हा तुम्ही त्या म्हणजे पूरग्रस्तांना काय काय मदत केलात का? म्हणजे त्यात तुमचे थोडं मुलाखत
कसं आहे, पूर आणि चक्रीवादळ ह्या सगळ्या गोष्टी आहेत, एक नैसर्गिक संकट आहेत आणि नैसर्गिक संकटामध्ये माणुसकीच्या नात्यानं आपण त्या संकटग्रस्त लोकांच्या पाठीशी उभा राहणं आपलं धर्म आहे. आणि त्यामुळं आपण मी आणि माझ्याबरोबर हजारो युवक त्या दहा दिवसामध्ये त्या नागरिकांना अन्न पुरवणे असेल, त्या नागरिकांची सुविधा असेल, त्या नागरिकांच्या आंघोळीची सोय असेल, त्या नागरिकांच्या सगळ्या भौतिक सुविधा ज्या काही होत्या ते पूर्ण करण्याचा आम्ही दहा ते बारा दिवस प्रयत्न केला.
पूरग्रस्त
आणि माझ्याबरोबर सगळे असंख्य युवक त्यांच्या सेवेमध्ये गुंतले होते.
मग तुम्ही मतदारांना काय म्हणजे हे हे
मतदारांना मी निश्चितच आव्हान करेन. आम्ही जे खरं पाहायला गेलं तर आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज मिळाला नाही. आमच्याकडून जर कामाची अपेक्षा असेल तर आम्हाला नेतृत्व करण्याची संधी जनतेकडून मिळणं गरजेचं आहे. आणि जनता ज्यावेळी आम्हाला मतदान घालून नेतृत्व करण्याची संधी देईल त्या संधीचा आम्ही वेळोवेळी सोनं केलेलंच आहे. कारण ह्याच्यासाठी आम्ही दोन हजार सतरा दोन हजार बावीसचं उदाहरण देतो. मागच्या चाळीस पन्नास वर्षापर्यंत विरोधकाकडे सत्ता होती, परंतु कुठल्याच प्रकारची कामं नव्हती. आणि दोन हजार बारा दोन हजार सतरा दोन हजार बावीस कोट्यावधीची कामं आम्ही आमच्या माध्यमातून केलेले होते. पण आज परत दोन हजार बावीस पासून सव्वीस पर्यंत कुठलीच कामं नाहीत. आहे ती कामं प्रस्तावित कामच ते पुढे करत आहेत आणि त्यात पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.